नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. शिळफाटा रस्त्यावरील रुणावल गार्डन पलावा या गृहसंकुलातील तीन रहिवाशांच्या मोटारीच्या काचा अंजान चोरट्याने सोमवारी संध्याकाळी फोडून मोटारीमधील कारटेप आणि सामान असं मिळून दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरट्याने नेला आहे. वाढवण बंदराच्या भूमिपूजन विरोधात राज्यातील सर्व मच्छीमार आंदोलन करणार. आमच्या अस्तित्वासाठी शेवटपर्यंत सरकार विरुद्ध लढू असा इशारा देण्यात आलाय. उल्हासनगरमध्ये एका भरधाव ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाच रिक्षा आणि काही दुचाकींना धडक दिली. ट्रक चालकास नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं बोललं जातंय. राजकोट किल्ल्यावर जाऊन पंतप्रधान मोदी आणि फडणवीस यांनी उठाबशा काढाव्यात, बच्चू कडूंची टीका. मुंबईतील भाईंदर रेल्वे स्थानकात मेहता पिता पुत्राने धावत्या ट्रेनखाली येत आत्महत्या केली होती. एका महिन्यानंतर या आत्महत्येचा गूढ उकलला आहे. मुलाने आंतरधर्मीय विवाह केला होता हे समोर आल्यानंतर समाजात आपली बदनामी होईल या भीतीने जीवन संपवले. वेगवेगळ्या वेळा ठरल्या तरी ठाकरे राणे आमने सामने. किल्ल्यावर नेमकं काय घडलं? आदित्य ठाकरे आणि नारायण राणे आमने सामने आल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे सिंधुदुर्गात आज राजकीय शिमगा पाहायला मिळाला. बदलापूर आंदोलनामध्ये अटक झालेल्या बावीस लोकांना जामीन मिळाले असून उद्या त्यांची सुटका करण्यात येणार आहे. मुंबई पालिका शाळेतील दोन हजार शिक्षक निवडणुकींच्या ड्युटीवर निर्णय बदलल्याने शिक्षक नाराजी व्यक्त करत आहेत. तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती सुद्धा शिक्षक व्यक्त करत आहेत. गेल्या किमान चार पाच वर्षापासून रखडलेल्या विद्याविहार पुलाचे काम आता आणखी रखडणार असून पुलाचे रेल्वे हद्दीतील काम पूर्ण झाले असले तरी पुलासाठीचे पोहोच मार्ग तयार करण्यात अनेक अडथळे येत आहेत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.